नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. तर दोन तीन दिवस मी व्हिडिओ बनवू नाही, तर आज मी व्हिडिओ बनवते कारण आज आम्ही जातो आमच्या गावातल्या एका मित्राकडे म्हामदा असा गणपतीचा आणि सतरा दिवसांच्या गणपतीचा आज त्या विसर्जन होणार. तर म्हामद्यासाठी आज आम्ही जातो, तर जेवक वगैरे जातो. तर तुमका मी दाखवते गणपतीची मूर्ती सुंदर अशी आणि त्यासोबतच तुमका मी दाखवते म्हामदा वगैरे गणपतीचा कसा असता. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवू नाही कुठलाच म्हामदा वगैरे कसा असता. तर आजच्या निमित्तानं या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवते गणपतीमध्ये म्हामदा वगैरे कसा वाढला आता. तर तर मग बघूया एक म्हामद्याची माझ्या. तर मंडळी आता मी पोचले परबवाडीत आणि तुम्ही बघू शकता व्हाळ सुंदर असो व्हाळ. आणि आज जरा वातावरण जरा दमट म्हणजे मळबट वातावरण हा, पाऊस वगैरे काय करता बघा इकडे. तर आता आम्ही थोड्याच वेळात पाच मिनिटां पोचतलो आमच्या गावच्याच मित्राकडे लक्ष्मण परब यांच्याकडे गणपती असा आणि आज त्यांच्याकडे म्हामदा असा. तर विसर्जन वगैरे संध्याकाळी होईल. तर संध्याकाळी विसर्जन जेव्हा होतला तेव्हा तुमका मी दाखवीन सुद्धा की विसर्जन कसं काय होतला. तर त्या अगोदर तुमका आता मी एक म्हामद्याची मजा मी दाखवणार असे. तर व्हाळ बघा मस्त वाटतं बघूक आणि पाणी जरा फुगवले नाही इकडे, हे बघा. आणि सुंदर असं आता व्हाळ दाखवीत दाखवीत तुमका मी रस्तो दाखवीत दाखवीत त्यांच्या घराकडे आता आम्ही जातो. तर इकडे समोर बघू शकता ह्यो असा भात शेतीचो मळो पूर्ण. तर इकडे सगळी भात शेती आहे, हे बघा. तर आता मी तुमका तिकडे त्यांच्या घरी गेल्यानंतर मी तुमका दाखवते की त्यांच्या घराकडच्या आजूबाजूचा परिसर कसो हा. आणि नंतर मी तुमका दाखवते श्री गणेशाची मूर्ती, अशी भव्य अशी मूर्ती आहे, मोठी अशी मूर्ती आहे, ती तुमका मी दाखवते या व्हिडिओमध्ये. तर आता जाऊया थेट त्यांच्या घराकडे. तर मंडळी मी आता पोचले तळीवाडीत आणि बघू शकता शिव समोर ढोरांचो गोटो आणि ह्या उडिया. आणि आम्ही लहानपणी ना सगळे एकत्र बसायचो. तो तुमका मी वड दाखवते, तो हो बघू शकता सुंदर असो वड. तर ह्या वडाकडे आम्ही जास्तीत जास्त खूप एन्जॉय केली. तर आता काही मित्रमंडळी आता मुंबईत कामानिमित्त मुंबईत असतात. तर आता ह्या वडाकडे सहजासहजी कोण एवढे बसताना कोण दिसत नाही, पण ह्या वडाकडे आम्ही आमच्या शाळेच्या टायमिंगला कॉलेजच्या टायमिंगला खूप एन्जॉय केलं आणि गप्पा मस्ती वगैरे भरपूर केली. तर बघू शकतास ह्यो वड. तर आता पूर्वी ह्या बांधकाम वगैरे काहीच नव्हता या इकडे, तर आता ह्या नवीन बांधकाम वगैरे झाला. इकडे बसूकसुद्धा काही नव्हता. तर आता सुंदर अशी बसाक वगैरे सोय वगैरे केली नाही मस्तपैकी.
तर आता थोड्याच वेळात पोचते मित्राच्या घरी. तर अजून पाच मिनटं लागतील. तर पाच मिनटात हा पोचतोय आणि तुमका दाखवते लवकरच गणेशाची मूर्ती वगैरे आणि सुंदर असा कोकणातला एक गणपतीचा म्हामदा. तर मंडळी मी आता मित्राच्या घरी पोहोचलो आणि तुमका मी दाखवते आता मित्राच्या घरी नेऊन की गणपतीची मूर्ती आणि आता जोग वगैरे सुरुवात झाली आहे म्हामद्याक. तर मी दाखवते आता मित्राचं घर वगैरे आणि आतमध्ये नेऊन दाखवते श्री गणेशाची मूर्ती, किती सुंदर अशी मूर्ती आहे ती. तर मंडळी आता मी पोहोचलो आहे मित्राच्या घराकडे आणि तुम्ही त्या अगोदर ही आजूबाजूची घरं वगैरे बघू शकता सुंदर अशी. तर थोडं थोडं पाऊस चालू झालो. तर तुमका आधी मित्राच्या घराच्या बाजूक ना एक डबल माळीचा घर हा सुंदर, तर आम्ही तुमका दाखवतोय. तर ह्या बघू शकतास. तर या साईडने मी तुमका दाखवते एका साईडने की सुंदर असा घर असा कौलारू घर आणि डबल माळीचं घर. आणि त्या घरात आम्ही सुद्धा सुंदरशी एन्जॉय वगैरे केलो. म्हणजे जेव्हा कॉलेजच्या टायमिंगला होतं तेव्हा पार्टी वगैरे इकडे करायचो, तेव्हा सुंदर अशी मजा केली या घराकडे. तर ह्या घर बघू शकतास, ह्या बघा सुंदर असं घर हा. आणि आता अशी घरा म्हणजे बघू गावनात नाही, तर ही घर तुम्ही आता बघू शकतास या व्हिडिओ मा या व्हिडिओमध्ये. तर आता मी घेऊन जाते मित्राच्या घराकडे. तर ही बघू शकतास पहिली बावडी आणि बावडीतलं पाणी बघू शकतास किती निवळ. तर आता मी तुमका घेऊन जाते घराच्या आतमध्ये आणि हळूहळू दाखवते कशी काय तयारी चालू आहे म्हामद्याची. तर मंडळी आता म्हामद्याची तयारी वगैरे झाली आहे आणि जेवक वगैरे सुरुवात केली नाही, नैवेद्य वगैरे गणपतीक दाखवले नाही. तर आता मी तुमका आतमध्ये घेऊन जाते घराच्या आणि सुंदर अशी मूर्ती वगैरे दाखवतोय आणि जेवणाची पंगत वगैरे बसताना कोकणात ती मी तुमका दाखवते या व्हिडिओमध्ये.
काय पाहिजे तुला? ललू घे, ललू घे. घे आमच्याकडे जेवता म्हणून अर्धा अर्धा ठेवू पाहिजे ना. हऱ्याचो फोटो टाक युट्यूबला. हऱ्याचो हरी बिरी सगळे दिसा पाहिजे. पाठ ते बघ जेवता. महाराष्ट्रात घर.
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा. तर थोडक्यात तुमका मी कोकणातील गणपतींचा म्हामदा कसा असता गणपतीमध्ये तर आम्ही तुमका दाखवलं आहे. तर संध्याकाळी विसर्जन होणार आहे गणपतीचा, तासुद्धा मी तुमका दाखवणार असं आहे. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असे पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.